आणि ज्यांना आयुष्य घडवायचंच नाहीये, ज्यांना यशस्वी व्हायचंच नाहीये, त्यांनी वर्गाच्या बाहेर बसला तरी चालेल. दुसऱ्यांचं मार्गक्रम तुम्ही बदलू नका, दुसऱ्यांच्या विचारसरणीला बदलू नका. जे विचार ऐकण्यासाठी आलेले आहेत, जे यशस्वी कसं व्हायचंय, मला अभ्यास कसा करायचा आहे, पालकांची जबाबदारी काय, स्पर्धा परीक्षा म्हणजे काय, याचे विचार ऐकण्यासाठी जे विद्यार्थी आहेत, शांतपणे फक्त ऐका. जास्त वेळ खर्च करणार नाहीये मी, कारण तुमच्यात देखील आज मी इथे बोलतोय, पण काही किती मी देखील तुमच्यासारखा एक विद्यार्थी होऊन गेलो. कारण समाजाचं नेतृत्व करत असताना आपण कोणत्या मोठ्या हुद्द्यावरती जरी जाऊ शकलो नाही, तरी आपले येणारी भावी पिढी, येणाऱ्या भावी पिढीला, येणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन देऊन त्यांचं करिअर, त्यांचं आयुष्य बदलण्याचं स्वप्न आम्ही पाहतोय. हे स्वप्न तुमच्या डोळ्यात आम्ही पाहतोय, तुमच्या क्षमतेमध्ये पाहतोय, म्हणून हा सन्मान सोहळा, अभिनंदन सोहळा आपण इथे संपन्न करतोय. जहाजाला समुद्रामध्ये दिशा देण्यासाठी, जहाजाला समुद्रामध्ये चालवण्यासाठी जशी होका यंत्राची गरज असते, तशी या विद्यार्थ्यांच्या यशस्वी जीवनाला योग्य वाटचाल देण्यासाठी, दिशा देण्यासाठी आज कुणबी समाजाने हे पाऊल उचललेलं आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. आज अनेक सभा आपण पाहतो, अनेक सभेला आपण जातो. आज कुणबी समाजाने तुम्हाला विद्यार्थ्यांना इथं आणण्यासाठी एक मोफत प्रवास देखील दिला. का? आपलं भविष्य उज्ज्वल व्हावे म्हणून. आजची सकाळ, आजचा दिवस नुसता सूर्योदय नाहीये, पहाट नाहीये. आजचा दिवस म्हणजे अंधारावरती मिळवलेला विजय आहे. आणि तुम्ही ह्या सभागृहातून जाताना एक डोळ्यात मोठी स्वप्न घेऊन जाणार, हे मात्र एक आजचं हे जे चित्र आज सांगून जाते. शिवरायांच्या स्वराज्य स्फूर्तीसाठी या जमिनीतून मोती पिकवणाऱ्याच्या हातामध्ये तलवार देऊन सह्याद्रीच्या या मातीमध्ये पाय रोवून उभा राहणारा तो म्हणजे निष्ठावंत कुणबीच. आणि हा कुणबी बांधव आज मोठा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. 18 पगड जातीतला विद्यार्थी मोठा झालेला आम्हाला पाहायचंय. कारण माझा समाज, मी समाजाचा, म्हणून माझी जबाबदारी, माझा विद्यार्थी माझी जबाबदारी, हा स्वप्न घेऊन, हा एक व्यक्तिगत हा आपण हा विचार घेऊन आज या सन्मान सोहळ्याचं आपण आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने या सन्मान सोहळ्याला खूप जणांनी आपल्याला आर्थिक सहकार्य देखील केलं, पाठबळ दिलं. ज्यांनी विचार आहे, ज्यांच्याकडे विचार आहे त्यांनी विचार दिला, ज्यांच्याकडे बुद्धी आहे त्यांनी बुद्धी दिली, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी पैसा दिला, ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी वेळ दिला. म्हणूनच हा ना भूतो ना भविष्य असा हा कार्यक्रम आज आपण या कुणबी भवनामध्ये आपण पाहतोय. मित्रांनो, विद्यार्थ्यांना तुम्हाला सांगायला एवढंच मी सांगेन की प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळं टॅलेंट आहे, एक वेगळेपण आहे. ते वेगळेपण आपल्याला ओळखायला शिकलं पाहिजे. ज्या दिवशी तुमच्यातलं टॅलेंट, तुमच्यातलं वेगळेपण तुम्ही शोधाल आणि तुम्हाला सापडेल, त्या दिवशी तुम्ही यशस्वी असाल, यशाच्या शिखरावरती असाल, हे मात्र खरं आहे.
प्रत्येकाला ध्येय असणं, प्रत्येकाला स्वप्न असणं फार गरजेचं आहे. तुमच्याकडे जर ध्येयच नसेल ना, तर तुम्ही आयुष्यात काहीच करू शकत नाहीये. म्हणून ध्येय फार महत्वाचं आहे. ध्येयाकडे वाटचाल करत असताना जे लागेल ते मेहनत, चिकाटी. आणि इथे आलेले पालक यांना मी एवढंच सांगेन की आपण सर्व आपण असं करत असतो की आपला मुलगा शाळेतून आला की आपण पहिलं त्याला काय सांगत असतो की तो मुलगा आला, कंटाळून येतो, वैतागून येतो, शाळेमध्ये ज्याचा प्रेशर होतो अभ्यासाचा, त्यानंतर घरात आल्यानंतर दप्तर एकीकडे फेकतो, चप्पल एकीकडे फेकतो. आपले पालक काय बोलतात, ते सरळ ठेव, तुला कळत नाही का, ते व्यवस्थित ठेव, दप्तर जागेवरती ठेव, शूज जागेवरती ठेव, सॉक्स जागेवरती ठेव, कळत नाहीये का? आपण त्याला प्रेशराईज करतो, टोचत असतो. पण शाळेतून आल्यानंतर घरी विद्यार्थी जेव्हा येतो त्यावेळेस त्याच्याकडे चांगल्या दोन गोष्टी तुम्ही गप्पा मारा. शाळेत आज काय शिकवलं, शाळेचा दिवस कसा गेला, नवीन मैत्रिणी भेटले का, नवीन मित्र जोडले का, कसे वाटले शिक्षक, या सगळ्या शाळेचा परिसर कसा वाटला, या सगळ्या गोष्टी गप्पा करणं आणि पालकांची भूमिका ही विद्यार्थ्यांजवळ मित्रत्वाची भूमिका असणं फार गरजेचे आहे. कारण आजचं विज्ञानाचं युग आहे. विज्ञानाच्या युगामध्ये या आपण फास्ट जातोय. विज्ञानाच्या बदलत्या काळानुसार आपण देखील बदललं पाहिजे. म्हणूनच पालकांनी देखील एक विद्यार्थी म्हणून, माझा मित्र म्हणून आज आपल्या पाल्याकडे, आपल्या मुलाकडे बघण्याचा, विचार करण्याचा फार दृष्टिकोन आपण बदलला पाहिजे. हे फार महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्ही यश केव्हा मिळवाल, तुम्ही जगाच्या पातळीवर एक नंबर केव्हा याल, तुम्हाला माहीत आहे? माहीत आहे का कोणाला की मी यशस्वी होऊ शकतो, मी यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो? पण मी तर तुम्हाला सांगेन, तुम्ही यशस्वी किंवा जगाच्या पातळीवरती कितवे नंबर याल हे मी सांगणार नाहीये. कारण तुम्ही म्हणाल की मी कितीही एक नंबर आलो, मी कितीही जगाच्या पुढे गेलो तरी माझ्या पुढे कोणतरी असणारच की, प्रत्येकाला वाटणार. पण मी एवढंच सांगेन तुम्हाला की तुम्हाला असं वाटत असेल की ज्या दिवशी तुमच्या आई वडील तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील आणि तुमच्यासाठी टाळ्या वाजवून आईचं सुख डोळ्यात जेव्हा पाहाल ना, त्या दिवशी असं समजा की मी या जगाच्या पातळीवरती एक नंबर आलेलो आहो. कारण तुमचं स्वप्न आहे आई वडिलांसाठी. आई वडिलांच्या डोळ्यातील स्वप्न पहा, त्यांचं स्वप्न पूर्ण करायला तुम्ही सक्षम व्हा. कारण प्रत्येकाकडे वेगळं टॅलेंट आहे. हे टॅलेंट फार महत्वाचं आहे. इथे बसलेला प्रत्येक विद्यार्थी, जसं मगाशी सरांनी सांगितलं, स्पर्धा परीक्षा देताना काही असतं की प्रत्येक जो 94% मार्क्स मिळवलेला विद्यार्थी हा कलेक्टर होऊ शकतोच असं नाहीये.
हा MPSC UPSC परीक्षा पास होऊ शकतो असं नाहीये. ज्यांच्याकडे जिल्हा परिषदेमध्ये शिकलेला विद्यार्थी, 10वी झालेला नापास झालेला विद्यार्थी देखील असे मोठे अधिकारी घडू शकतात, बनू शकतात. फक्त तुमच्यामध्ये क्षमता आहे, त्या क्षमतेला बाहेर काढण्याची गरज आहे, ही क्षमता ओळखण्याची गरज आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जे टॅलेंट आहे हे ओळखणं आपल्याला आता कोणी मिळत नाही. या टॅलेंटचं हे वेगळ्याची पारख आता आपल्याला करणारं कोण मिळत नाहीये. कारण तुमच्याकडे जो टॅलेंट आहे ना, ते पारख करण्याची आज शिक्षकांची महत्त्वपूर्ण जबाबदारी बनलेली आहे. कारण आपण जर पाहिलं की जगाच्या पातळीवरती ज्यांनी आपल्या मावळ्यांच्या गुणांची, टॅलेंटचा पारख केलं, म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांनी टॅलेंट ओळखून स्वराज्याची निर्मिती केली. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण टॅलेंट तुम्हाला सर्व काही घडवून देऊ शकतो. मी पालकांना एवढंच सांगेन की तुम्ही चित्रपटातील टीव्हीवरील नकली हिरो दाखवण्यापेक्षा, तुम्ही चित्रपटातील आणि टीव्हीवरील नकली हिरो दाखवण्यापेक्षा तुम्ही या पृथ्वी तळावरील खऱ्या खुऱ्या वाघाचे दर्शन घडवा. तो वाघ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हाती घ्या, त्यांचा प्रेरणादायी इतिहास तुम्हाला घडवेल. ही वस्तुस्थिती आहे. आज आपल्याला शिवचरित्र, महापुरुषांचे शिवचरित्र हातामध्ये येण्याऐवजी आपल्या हातामध्ये सर्वप्रथम मोबाईल आलेला आहे. ही नाकारू शकत नाहीये. सरांनी सांगितलं मोबाईलचे दोन फायदे आहेत, आपण घेऊ तसा नफा पण आहे, तोटा पण आहे. पण जर तुमचं जर जिद्द असेल, मेहनत असेल तर तुम्ही या कुणबी समाजाचं, आपल्या घराचं, आपल्या परिवाराचं, गावाचं नाव तुम्ही उज्ज्वल करू शकता. तुम्हाला काही अडचण असेल, मी अनेक वेळा पाहतो की माझ्याकडे पैसा नाही म्हणून मी माझ्या मुलीला शिकवली नाही, माझ्या मुलाला शिकवली नाही, आमच्याकडे पैसे नव्हते म्हणून अनेक विद्यार्थी, अनेक मुलं, अनेक लोक आपण पाहिली की शिक्षण सोडलेली लोक पाहिली. का? माझ्याकडे पैसा नाही. मग आपण अशा समाजामध्ये आपण आजोबा आपण पाहिलं का की माझ्याकडे पैसा नाही म्हणून मी आज दारू पिणार नाही? कारण तुमचा विचाराचा दृष्टिकोन फार महत्वाचा आहे. हा दृष्टिकोन तुम्हाला जेव्हा बदलेल ना, तेव्हा तुमचं जगण्याची दिशा देखील बदलणार आहे. म्हणून शिक्षणातून समाज परिवर्तन करण्याची आज आम्ही जो युवांनी जबाबदारी घेतलेली आहे ती आज आम्ही आज या अभिनंदन सोहळ्यानिमित्त आज तुमचा हा भरघोस प्रतिसाद आम्हाला पाहायला मिळाला, त्याबद्दल मी कुणबी समाज विकास संघ, 18 गाव युवक मंडळ आणि शिक्षण समितीच्या वतीनं मी आपला मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खूप काही बोलण्यासारखं आहे आणि बोलण्यासारखं देखील होतं, कारण पालकांची फार मोठी जबाबदारी आहे. शाळेमध्ये पालकांना टाकलं म्हणजे सर्व काही घडेल, आकार मिळेल असं काही नसतं, कारण तेवढीच पालकांची तेवढी शिक्षकांची देखील जबाबदारी आहे.
खूप काही बोलण्यासारखं आहे आणि वेळ देखील झालेला आहे. आज मनाला समाधान वाटतंय, गरडकर साहेब, पाटील साहेब, हरावडे साहेब, की आपण ज्या रीतीने, ज्या योग्य दिशेने आपण चालत आहोत, ती दिशा जरी कासवाची असली तरी मात्र, गती जरी कासवाची असली तर दिशा मात्र योग्य आहे, हे आज मात्र हे कार्यक्रम सांगून जातो. आणि पुन्हा एकदा मी सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि इथे सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोंकणी.
धन्यवाद साहेब. यानंतर पुन्हा एकदा.